नमस्कार, बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रज्ञा आणि आज बुलेटिनमध्ये पाहणार आहोत महत्त्वाचे खुलासे हे सध्या येऊ लागलेले आहेत पुणे पोर्शे अपघात प्रकरणामध्ये आणि त्याबरोबरीनंच राजकारण सुद्धा रंगताना पाहायला मिळतंय. याबरोबरीने इतरही महत्त्वाच्या घडामोडी म्हणजेच तापमान वाढ झालेली आहे, कुठे अवकाळी कोसळतोय, या सगळ्या बातम्यांचे अपडेट्स घेणार आहोत. मात्र त्याआधी नजर टाकूयात आताच्या हेडलाईन्सवर. सततच्या पावसामुळे मिझोरममध्ये भूस्खलन, 10 जणांचा मृत्यू, बचाव कार्य सुरू. केरळच्या एर्नाकुलम शहरामध्ये मुसळधार पावसाचं थैमान, रस्ते झाले जलमय, नागरिकांची तारांबळ. दिल्लीच्या नौरोजी नगर इथे 2 DTC बसची धडक, धडकेमध्ये एक जण जखमी, बस ओव्हरटेक करण्याच्या नादात झाला अपघात. कोकण पदवीधर मतदारसंघाचे मनसेचे उमेदवार अभिजित पानसेंनी घेतली मुख्यमंत्री शिंदेंची भेट. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या निवासस्थानी भेट. विधान परिषद निवडणुकीत सहकार्य करण्याबाबत बैठकीत चर्चा. अरविंद केजरीवालांची अंतरिम जामिनासाठी मुदत वाढीची मागणी, 7 दिवसांची मुदतवाढ तातडीनं द्यावी अशी याचिका, तात्काळ सुनावणीस मात्र सर्वोच्च न्यायालयाचा नकार. पुणे ब्लड सॅम्पल फेरफार प्रकरणी डॉक्टर पल्लवी सापळे ससून रुग्णालयात दाखल. त्रिसदस्यीय समितीकडनं गैरप्रकाराची चौकशी होणार. डॉक्टर पल्लवी सापळेंवर भ्रष्टाचाराचे आरोप. पुणे पोर्शे अपघात प्रकरणी पब मालक आणि मॅनेजरच्या जामिनावरती उद्या सुनावणी. अल्पवयीन मुलाला दारू विकल्यामुळे कारवाई. पुणे पोर्शे कार अपघातानंतर अनधिकृत पब आणि बारवरती कारवाई. पिंपरी चिंचवड मनपातर्फे अधिकृत रूफटॉप हॉटेलवरती कारवाईला सुरुवात. शहरातील 43 पैकी 31 हॉटेल्सवरती केली कारवाई. आरोपी डॉक्टर अजय तावरेंसाठी ससूनमध्ये आमदार सुनील टिंगरेंनीच फिल्डिंग लावल्याचं उघड. टिंगरेंनी मंत्री हसन मुश्रीफांना लिहिलेलं पत्र विरोधकांकडनं ट्विट. दापोलीच्या ST bus डेपोमध्ये डिझेलचा तुटवडा. डिझेलचा तुटवडा असल्यानं वाहतूक खोळंबली. गाड्या बस डेपोमध्ये थांबल्यानं प्रवाशांची गैरसोय.